श्री dnyaneshwari adhyay 9 राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. म्हणून मृत्युलोकी सुखाची कहाणी, ऐकिजेल कवनाची श्रवणी, कैसी सुखनिद्रा अंतरुनी इंगळाच्या. म्हणून मृत्युलोकात सुखाची वार्ता कोणाला ऐकायला सापडत नाही. विंचवाच्या अंथरुणावर निजल्यास सुखाने झोप कशी लागणार? जिये लोकीचा चंद्रक्षय रोगी, जेत उदयो होय असता लागी, दुःख लेऊनी सुखाची अंगी सळीत जगाते. ज्या मृत्युलोकातील चंद्र क्षयरोगाने म्हणजे कृष्ण पक्षात त्याची एक एक कला क्षीण होते, क्षयरोगाने पछाडलेला आहे. जेथे सूर्य मावळण्याकरताच उगवतो आणि जेथे दुःख हे सुखाचा अंगरखा घालून लोकांना छळते, म्हणजे विषय सुख वरून गोड वाटले तरी परिणामी ते दुःखच असते. जेत मंगळाची अंकुरी, सवेची अमंगळाची पडे पोहरी, मृत्यू उदराची परिवरी गर्भू गिवशी. ज्या मृत्यूलोकात मंगलाचा उदय होतो न होतो तोच त्यावर अमंगलाची झडप पडते व उदरातील गर्भाशयात असलेल्या गर्भाला देखील मरण येते. जे नाही तया ते चिंतवी, तव तेची नेई जे गंधर्वी, गेलियाची कवने गावी शुद्धी न लगे. मृत्यूलोकात जे होणे शक्य नाही ते जीवाला असावेसे वाटते, पण असे मनोरथ करीत असताच ते सर्व अदृश्य होते व कोठे गेले याचा पत्ताही लागत नाही. अगा गिवशिता आगविया वाटी, परतले पाऊलची नाही किरीटी, सैंग निमालिया चियाची गोठी, तिये पुराणे जेतीची. बा अर्जुना, सर्व मार्गांनी शोध केला तरी परत आलेल्या माणसाची पावले दिसत नाहीत व ज्या मृत्यूलोकातील पुराणे म्हणजे मेलेल्या माणसांच्या कथा होत, जेथीची अनित्यतेची थोरी, करितया ब्रह्मयाचे आयुष्य वेरी, कैसे नाही होणे अवधारी निपटून या. हा संसार इतका अनित्य आहे की सृष्टी उत्पन्न करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या आयुष्यापर्यंत ती अनित्यता गेली आहे, म्हणजे तोही अनित्यच आहे. येथील पदार्थ इतका अनित्य आहे की तो नाहीसा होतो, तो निशेष नाहीसा होतो, म्हणजे सर्व काल्पनिक आहे असा त्याचा अर्थ आहे. ऐसी लोकीची जे नांदणूक, तेत जन्मले आती जे लोक, तयांची निश्चितीचे कौतुक दिसत असे. अशी या मृत्यूलोकातील जीवांची स्थिती आहे. त्या मृत्यूलोकात जन्मून जे नित्य अशा परमेश्वर प्राप्तीविषयी निश्चिंत राहतात त्यांच्या निश्चिंतपणाचे आश्चर्य वाटते. पै दृष्टा दृष्टाची जोडी, लागी भांडवल न सुटे कवडी, जेत सर्वस्वे हानी तेत कोडी वेचिती गा. ऐहिक व पारलौकिक सुखाची प्राप्ती जेणेकरून होईल अशा करता आपल्या भांडवलातून एक कवडीही खर्चण्यास तयार होत नाहीत, पण जे केल्याने सर्व पुढे सर्वस्वी अहित होणार अशा कामाकरता मात्र कोट्यावधी द्रव्य खर्च करतात. जो बहुवे विषय विलासे गुंफे, तो म्हणती उपाये पडिला सापे. जो अभिलाष भारे दडपे, तया ते सज्ञान म्हणती. जो अत्यंत भोगासक्त असतो त्याला सध्या सुखात आहे असे म्हणतात. विषय सुखाचा अत्यंत हव्यास धरून नाना प्रकारचे प्रयत्न करणाऱ्याला अत्यंत व्यवहार कुशल म्हणतात. जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरोनी जाय, तयाचे नमस्कारिती पाय वडील म्हणूनी. ज्यांचे आयुष्य कमी होत आहे व इंद्रिये, देह, वाणी यांचे सामर्थ्य नाहीसे होत आहे, त्याला वडील म्हणून त्याच्या पायावर डोके ठेवतात. जवजव बाळ बळिया वाढे, तव तव भोजे नाचती कोडे, आयुष्य निमाले आतुलेकडे, ते ग्लानीची नाही. मूल जो जो मोठे होत जाते तो तो आनंदाने नाचतात. एक एक पण एक एक दिवस त्याचे आयुष्य कमी होत जात आहे, त्याची त्यांना खंती वाटत नाही. जन्मलिया दिवस दिवसे, हो लागे काळाचे ऐसे, की वाढती करीती उल्हासे, उभविती गुडिया. जन्मल्यापासून जसे जसे दिवस जातात तसा तसा प्राणी काळाच्या अधिकाधिक स्वाधीन होत जातो, पण गुढ्या वगैरे उभारून त्याचा वाढदिवस साजरा करतात. अगा मरहा बोलून साहती, आणि मेलिया तरी रडती, परी असते जातन गणिती गहिसपणे. बा अर्जुना, काय सांगावे, कोणी मर म्हटले तर ते सहन होत नाही आणि मेल्याबरोबर तर रडतातच, पण असलेले आयुष्य निघून जात आहे हे मूर्खपणामुळे जाणत नाहीत. दरदूर सापे गिळजतू आहे उभा, की तो माशिया वेटाळी जिभा, तैसे प्राणी कवना लोभा वाढविती तृष्णा. ज्याप्रमाणे साप बेडकाला धरतो तरी पण तो माशांना जिभेने पकडून खात असतो, त्याप्रमाणे काळाच्या जबड्यात असलेले मनुष्य प्राणी कोणत्या लाभाकरता विषय वासना वाढवतात हे काही समजत नाही. आहा कटकटा हे ओकटे, ये मृत्युलोकीचे उपराटे, येत अर्जुना जरी अवचटे जन्मलाशी तू. अरे रे, मृत्युलोकातील मनुष्य प्राण्याची ही उलटी रीत अत्यंत घातक आहे. अर्जुना, येथे दैववशात जरी तू जन्मला असलास तरी जडजडोनी वाहिला निग, ये भक्तीची वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. तर या संसार चक्रातून अंग झाडून बाहेर निघ व माझ्या भक्तिमार्गाला लाग. या भक्तिमार्गाने माझ्या दुःखादी दोषरहित अशा शुद्ध स्वरूपाला प्राप्त होशील. श्लोक. मनमना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु, मामे वेश्यसि युक्तेव मात्मानं मत्परायणा. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगुह्ययोगो नाम नवमोऽध्याय.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तू मन हे मीच करी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एका ते. तू आपले मन मीच कर, माझ्या भजनात प्रेमाने तुझे चित्त रंगू दे, माझा प्रेमळ भक्त हो, पदार्थ मात्राला मी समजून नमस्कार कर. माझे नि अनुसंधाने देख, संकल्प जाळणे निषेक, मध्याजी चोक याची नाव. माझ्या ठिकाणी चित्त ठेवून व माझी प्राप्ती व्हावी असा संकल्प करून विषय प्राप्तीचा संकल्प निषेध जाळून टाक, हेच माझे यजन होय. ऐसा मिया आतिला होशी, तेत माझियाची स्वरूपा पावशी, हे अंतःकरणीचे तुझपाशी बोली जत असे. याप्रमाणे तुझे अंतःकरण माझ्या प्राप्तीने संपन्न होईल व त्यामुळे माझ्या स्वरूपाला पावशील. अर्जुना, हे मी आपल्या मनातील गुह्य तुझ्यापाशी सांगत आहे. अगा अवघिया चोरिया आपुले, जे सर्वस्व आम्ही असे ठेविले, ते पाहुनी सुख संचले होऊनी ठाशी. बा अर्जुना, तुम्हा भक्ताकरताच म्हणून कर्मी, योगी, ज्ञानी या सर्वापासून चोरून ठेवलेले किंवा कोणालाही कधी न सांगितलेले हे गुपित तुला प्राप्त होऊन तू अखंड सुखाकार होऊन राहशील. ऐसे सावळे परब्रह्मे, भक्त काम कल्पद्रुमे, बोलिले आत्मा रामे संजयो म्हणे. संजय म्हणतो, राजा, भक्तांचा कल्पतरू, स्वरूपी रमणारा आणि सावळा असा जो पूर्ण ब्रह्म भगवान श्रीकृष्ण, तो याप्रमाणे अर्जुनाला बोलला. अहो ऐकिजत असे की अवधारा, तव या बोला निवांत म्हातारा, जैसा मैसा नुटिका पुरा, तैसा उगाची असे. राजा धृतराष्ट्र ऐकत आहेस ना, असे संजय म्हणाला. पण धृतराष्ट्र मात्र स्वस्थच दिसला. त्याच्या मनाला या प्रेमळ निरूपणामुळे आनंद झालेला दिसला नाही. ज्याप्रमाणे रेडा पुरामधून उठत नाही, तसा धृतराष्ट्रही पुत्रांच्या मोहात गुंतून स्तब्धच राहिला. तेथ संजय माथा तुकिला, आहा अमृताचा पाऊस वर्षला, की हा येत अस्तूची गेला सेजिया गावा. ते पाहून संजयाने मान हलवली. संजय मनात म्हणतो, अहो काय सांगावे पहा, आज येथे अमृताचा पाऊस पडला, परंतु हा म्हातारा येथे असून जवळच्या दुसऱ्या गावाला गेलेल्या माणसाप्रमाणे याच्या अंगाला या अमृताच्या पावसाचा एक थेंबही लागला नाही. तरी दातारुहा आमुचा, म्हणून हे बोलता मैळेल वाचा, काय की जे याचा स्वभावची ऐसा. पण हा आपला स्वामी आहे, राजा आहे, म्हणून असे आपण त्याला म्हणणे हा वाचेला दोष होईल. काय करावे, याचा स्वभावच असा आहे.
परी बाप भाग्य माझे, जे वृत्तांतु सांगावयाचे निव्याजे, कैसा रक्षिलो मुनिराजे श्री व्यासदेवे. पण माझे मात्र थोर भाग्य, धृतराष्ट्राला युद्धातील वर्तमान सांगण्याची आज्ञा करून त्या निमित्ताने सर्व मुनिश्रेष्ठ अशा श्रीगुरु भगवान व्यासांनी मला संवाद ऐकण्याचा प्रसंग आणून दिला व जन्ममरणापासून माझे रक्षण केले. येतुले हे वाडसायासे, जव बोलत असे दृढ मानसे, तवन धरवेचे आपुले आयसे सात्विके केले. मनाला दृढ सावरून धरून इतके मोठे भाषण संजय करीत आहे, तितक्यात प्रेमाने त्याचा अष्टसात्विक भाव दाटून येऊन त्याला आपले मन सावरून धरता आले नाही. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेतीची तेत, आपाद कंचुकित रोमांच आले. चित्त आश्चर्याने थक्क होऊन त्याची आटणी होऊ लागली. जागच्या जागी वाणीला मौन पडले. पायापासून मस्तकापर्यंत सर्व अंगाला घाम आला. अर्धोन्मिलित डोळे, वर्षताती आनंद जळे, आतुल्या सुकोर्मिचे निबळे बाहेरी कापे. डोळे अर्धवट उघडे व अर्धवट लागलेले असे झाले व डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आतल्या सुखाने बाहेर अंग कापू लागले. पै आगवाची रोममुळी, आली स्वेदकणिका निर्मळी, लेईला मोतियाची कडियाळी आवडे तैसा. सर्व अंगावरील रोमरंध्राच्या ठिकाणी घामाचे कण उमटले व संजय मोत्याची माळ घातल्याप्रमाणे दिसू लागला. ऐसा महासुखाचे नियतिरसे, जेत आटणी हो पाहे जीवदसे, तेत निरोपिले व्यासे ते नेदीच हो. याप्रमाणे अंतःकरणात झालेल्या अत्यंत सुखाने त्याच्या जीवदशेची आटणी होऊ पाहत होती, म्हणजे त्याला समाधीच लागायची. पण भगवान व्यासांनी त्या संजयाकडे जी कामगिरी सोपवली होती तिने त्याला समाधी लागू दिली नाही. आणि श्रीकृष्णाचे बोलणे घोकरी आले श्रवणे, की देहस्मृतीचा तेने वापसा केला. आणि वर श्रीकृष्णाचे बोलणे घो घो करीत कानावर आल्यामुळे संजयाला परत देहस्मृती होऊन तो देहावर आला. तेव्हा नेत्रीचे जळ विसर्जी, सर्वांगीचा स्वेदू परिमार्जी, तेवीचे अवधारा मने होजी धृतराष्ट्राते. तेव्हा त्याने डोळे पुसले, सर्वांगाला आलेला घाम पुसला व धृतराष्ट्राला म्हणाला, राजा ऐक, असे म्हणू लागला. आता श्रीकृष्ण वाक्य बीजा निवाडू, आणि संजय सात्विकाचा बिवडू, म्हणून श्रोतया होईल सुरवाडू प्रमेय पिकाचा.
आता भगवान श्रीकृष्णाचे वचन हेच कोणी शुद्ध निवडलेले बी आणि हा सत्वगुणरूप खताने खतवलेली जमीन होय. म्हणून श्रोत्यांना वेदांतातील सिद्धांतरूपी प्रमेयाच्या पिकाचा उत्तम लाभ होईल. अहो अळूमाळू अवधान देयावे, हे तुलेनी आनंदाचे राशीवरी बैसावे, बाप श्रवणेंद्रिया दैवे घातली माळ. अहो श्रोतेजन, सहज थोडे निरूपणाकडे लक्ष द्याल तर आनंदाच्या राशीवर बसाल. असे निरूपण श्रवणेंद्रियाला मिळणार तेव्हा भाग्यानेच या श्रवणेंद्रियाला माळ घालून वरले आहे. म्हणून विभूतींचा ठाओ अर्जुना दाविल सिद्धांचा राओ, तो ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. म्हणून विभूतीचा ठाओ अर्जुना दाविल सिद्धांचा राओ, तो ऐका म्हणे ज्ञानदेवो श्री निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां नवमोऽध्याय. सर्व सिद्धांचा राजा भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला आपल्या विभूती जाणण्याची स्थाने सांगणार आहे. म्हणून श्री निवृत्तीनाथांचे ज्ञानदेव श्रोत्यांना ऐकण्याची विनंती करतात. अध्याय 9वा समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.